नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवार आणि अजित पवारांच्या तीन भेटी, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांचं मोठं विधान. नेमकं काय आहे बातमीत सविस्तर जाणून घेण्यासाठी मराठी राजकारण न्यूज या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. 10 दिवसात दोन्ही नेते तीनदा एकत्र दिसले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार असल्याची चर्चा सुरू झाली. काल परवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाली. तर दुसरीकडे राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार हे पुन्हा तिसऱ्यांदा एकत्र दिसले. यामुळे राज्यातील राजकारण मोठी घडामोड होणार असल्याची चर्चा गावागावातील चौकात होत आहे. आगामी काळात स्वायत्त संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणी केली जात आहे. त्याच आधी मोठी घडामोड होणार असल्याचं म्हटलं जात आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र दिसण्यावर महायुतीच्या नेत्यांमध्ये टेन्शन वाढलंय. तर परत एकदा मोठा राजकीय भूकंप होणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली. त्याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येणार का याबाबत मोठं विधान केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे पंढरपूर दौऱ्यावर होते. त्यांनी विठ्ठल मंदिरात जात विठुरायाचं दर्शन घेतलं. त्यानंतर माध्यम प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी दोन्ही राष्ट्रवादीबाबत मोठं विधान केलं. अजित पवार आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावी याबाबत आपण विठुरायाला साकडं घातलं नाही, तसे साकडे घालण्यात.